गेला माझा कोंबडा.
एक होता पांढरा रे, एक होता तांबडा.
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 हो हो, असा कोंबडा पाहिला का कुणी?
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 डोक्यावर तुरा वळवळ करी.
डोक्यावर तुरा वळवळ करी.
डोक्यावर तुरा वळवळ करी. गेला माझा कोंबडा रे, गेला माझा कोंबडा.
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 हो हो, असा कोंबडा पाहिला का कुणी?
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 शेजारणीच्या दारी चकरा मारी.
शेजारीच्या दारी चकरा मारी.
दारी चकरा मारी.
शेजारीच्या दारी चकरा मारी.
गेला माझा कोंबडा रे, गेला माझा कोंबडा.
गेला माझा कोंबडा रे, गेला माझा कोंबडा.
गेला माझा कोंबडा रे,
गेला माझा कोंबडा. गेला माझा कोंबडा रे, गेला माझा कोंबडा.
एक होता पांढरा रे, एक होता तांबडा.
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 धन्यवाद.
घोडा घोडा.
पुढचं.